जय महाराष्ट्र, जय शिवराय मित्रांनो. आपण श्री गणेश मोटर्सच्या गोडाऊनला. मागचा व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही इंट्रा गाड्यांचा, तर तुमच्या लक्षात आला असेल आपण जे ते श्री गणेश मोटर्सच्या गोडाऊनचा जो तो स्टॉक कवर करत आहोत. बाकी त्यांचा पत्ताबद्दल मी सांगितले आहे स्टार्टिंगला. लोनची सेवा वगैरे जे ते करून देतात, एक्सचेंज वगैरे अवेलेबल आहे श्री गणेश मोटर्सवर. बाकी पहिली गाडी पाहू शकता, महिंद्राची जितो राहील. सात फुटी जो तो हौदा असतो गाडीचा. आणि महत्त्वाचं म्हणजे डिझेल मॉडेल आहे मित्रांनो. सी एन जीमध्ये तुम्हाला सगळीकडे अवेलेबल असेल, पण डिझेल मॉडेल सहसा भेटणार नाही लवकर. तर एम एच पंचेचाळीसचं पासिंग राहील आणि लेटेस्ट गाडी मित्रांनो, दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, एकदम कंडिशन ओके एकदम. आतून कंडिशन पाहू शकता सीटांची वगैरे, सीट कवर टाकलेले, डॅशबोर्ड वगैरे चांगला आहे. एक टेप पण आहे गाणे वगैरे ऐकण्यासाठी. बाकी बॉडी पाहिली, ओपन बॉडी राहील, पाळणा वगैरे मस्त आहे गाडीचा. चारही टायर बटन टायर राहतील. बाकी जी डिटेल सांगायची झाली तर दोन हजार बावीसचं मॉडेल राहील. चार लाख तीस हजारात फुल आणि फायनल गाडी द्यायची आपल्याला. साडेतीन लाखापर्यंत आपण लोन पण करून देऊ. सव्वा तीन साडेतीन लाखापर्यंत लोन पण करून देऊ तुमच्या सिबिलनुसार. बाकी तुम्हाला गाडी आवडली असेल तर त्यांचा नंबर दिसते स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि श्री गणेश मोटर्सला भेट द्या मित्रांनो. गाड्या जे ते जास्त दिवस राहत नाहीत, त्यांचा स्टॉक जो तो रिफ्रेश होत राहतो, त्यामुळे पाहिजे ती गाडी तुम्हाला पाहिजे असेल तर लगेच जे कॉन्टॅक्ट करून तुम्ही या. पुढची पाहू शकता टाटा एस गोल्ड राहील, बिस्किट कलरमधून, डिझेल मॉडेल, कंडिशन एक नंबर, एम एच चौदाचं पासिंग राहील, पिंपरी चिंचवडचं चिंचवडचं पासिंग राहील. सिटीमध्ये चाललेली गाडी महत्त्वाचं म्हणजे कंडिशन हिची पण ओके असणार आहे मित्रांनो. बॉडी वगैरे पाहिली तर अशी बॉडी असणार आहे, ओपन बॉडी. चारही टायर चांगले बटन टायर राहतील. कंडिशन पाहून घ्या सीटांची, सीट कवर वगैरे टाकलेले आहेत गाडीला मस्तपैकी. डॅशबोर्ड चांगला आहे गाडीचा, कॅबिन बी मस्त आहे गाडीचं. पैसे काय ते सांगतो. तर दोन हजार एकोणीसचं मॉडेल राहील, चार लाख वीस हजार रुपयात आपल्याला द्यायची आहे गाडी. साडेतीन लाखापर्यंत आपण जे ते लोन पण करून देऊ गाडीवर. डिझेल मॉडेल राहील, कंडिशन एकदम ओके आहे. गाडी तुम्हाला आवडली असेल तर दिलेला नंबर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला भेट द्या. पुढची पाहू शकता Tata ace S T model असणार आहे. एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं जे ते पासिंग राहील गाडीचं. कंडिशन ओके हिची पण, चारी टायर मस्त राहतील, बटन टायर. बाकीचं पण एकदा मी तुम्हाला कॅबिन दाखवतो. टाटा एसच्या गाड्यांचं कॅबिनचं कसं आहे, सगळ्या गाड्या ज्या असतात म्हणजे गोल्ड म्हणा, एस एस टी म्हणा, मॅगा एक्सेल, जवळपास सिमिलर जे ते कॅबिन असतं, एवढं जास्त काय फरक नसतो. त्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट डिटेल काय ते सांगत जाईल.
बाकी बघू शकता एच टी मॉडेल राहील, एम एच बाराचं पासिंग राहील, एम एच बारा पुण्याचं जे ते पासिंग राहील गाडीचं. दोन हजार सतराचं मॉडेल राहील, तीन लाख तीस हजार रुपयात फुल अँड फायनल गाडी द्यायची आपल्याला. अडीच लाखापर्यंत लोन पण करून देऊ आपण गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि श्री गणेश मोटर्सला जे तुम्ही भेट द्या. पुढची पाहू शकता टाटा एस गोल्ड राहील, ही पण एम एच पंचेचाळीसचं पासिंग राहील. हिची पण कंडिशन एकदम ओके, बिस्किट कलरमधून गाडी आहे, वरती पाळणं आहे. बॉडी जर पाहिली तर ओपन बॉडी राहील. हिची कंडिशन पण पाहून घ्या कॅबिनची, नॉर्मल जे ते कॅबिन असतं गाडीमध्ये. बाकी हिचे पैसे काय ते सांगतो मला. दोन हजार बावीसचं मॉडेल राहील मित्रांनो हे. बाकी जे पैसे काय ते सांगतो. दोन हजार बावीसचं मॉडेल राहील, ऑगस्ट महिन्यातलं, पाच लाख वीस हजार रुपयात द्यायची गाडी आपल्याला. चार लाखापर्यंत लोन पण करून देऊ. एम एच पंचेचाळीस म्हणजे अकलूजची गाडी राहील. अकलूज आपले कस्टमर आपले सबस्क्रायबर असतील मित्रांनो अकलूजवरून पाहत व्हिडिओ, तर त्यांच्यासाठी गाडी आलेली स्पेशल. पुढची गाडी पाहू शकता, एच टी मॉडेल राहील ही पण, एम एच पंधराचं पासिंग राहील. एम एच पंधरा नाशिकची गाडी आहे. कंडिशन एक नंबर आहे हिची पण, पाळणं आहे आणि ओपन बॉडी असणार हिची पण. बाकी बघून घ्या कंडिशन, मस्त गाडी. चारही टायर चांगले बटन टायर राहतील. डिटेल सांगायची झाली तर दोन हजार एकोणीसचं मॉडेल राहील, तीन लाख नव्वद हजार रुपयात गाडी द्यायची आपल्याला. गाडी आवडली असेल तर नंबर दिसतोय स्क्रीनवर, बिंदास त्यावर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि श्री गणेश मोटर्सला भेट द्या. काय फॅक्ट मित्रांनो, आपण भरपूर टाटा एस बघितलं जाता, आता काहीतरी वेगळं म्हणून पिकअप दाखवतो तुम्हाला. महिंद्राची बोलेरो पिकअप राहील, मोठी पिकअप आहे, F B pickup. M H बेचाळीसचं passing राहील, एम एच बेचाळीस बारामतीची गाडी. महत्त्वाचं म्हणजे फुल पॅक बॉडी असणार आहे या पिकअपची. अठराचं मॉडेल आहे, कंडिशन एकदम ओके आहे. सीट बघू बघू शकता तुम्ही, दोन जण बसू शकतात आरामशीर, ड्रायव्हर को पॅसेंजर. डिझेल मॉडेल राहील आणि असं पॅक बॉडी बघू शकता तुम्ही. पॅक बॉडीवाले जे पिकअप असतात सहसा कंपनीला वगैरे लावून तुम्ही चांगला असं इन्कम जे ते अर्न करू शकता. बाकीची डिटेल सांगायची झाली तर दोन हजार अठराचं मॉडेल राहील मित्रांनो. सात लाख तीस हजार रुपयात आपल्याला द्यायची पिकअप. सात लाख तीस हजार रुपयात देऊ आपण. तुम्ही एकदा या समोरासमोर बसा व्यवहाराला, आपण नक्की जे ते चांगलं डिस्काउंटमध्ये तुम्हाला गाडी देऊ. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर दिसतोय खाली, त्यावर त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि श्री गणेश मोटर्सला लवकर भेट द्या. पिकअप बऱ्याच आहेत मित्रांनो, या पण आपण जे ते पुढच्या व्हिडिओत कव्हर करणार आहोत, त्यामुळं हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि पुढचा व्हिडिओ पण नक्की बघा.
तर मित्रांनो, पुढची गाडी पाहू शकता. Tata ace S T model राहील. एम एच चौदाचं पासिंग असणार आहे. एम एच चौदा पिंपरी चिंचवडची गाडी. बिस्किट कलरमधून गाडीची कंडिशन एकदम ओके. चारही टायर बटन टायर राहतील. कंडिशन एकदम कडक आहे गाडीची. दोन हजार अठराचं मॉडेल राहील. मी फुल आणि फायनल किंमत सांगतो गाडीची. चार लाख रुपयात आपल्याला गाडी द्यायची आहे. तीन लाखापर्यंत जे ते लोन पण आपण करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल, त्यांचा नंबर दिसतोय स्क्रीनवर, त्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. श्री गणेश मोटर्सला जे ते येऊ शकता <clears throat> दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून. बाकी पुढची गाडी पाहून घ्या. व्हाईट कलरमधून टाटा एस गोल्ड राहील. एम एच चौदाचं पासिंग असणार आहे. एम एच चौदा पिंपरी चिंचवडचं चिंचवडचं जे ते पासिंग राहील गाडीचं. डिझेल मॉडेल असणार आहे. हिची पण कंडिशन जर पाहिली तर एकदम ओके असणार आहे. मी तुम्हाला एकदा कॅबिन पण दाखवतो कसं आहे गाडीचं. कॅबिन वगैरे पाहू शकता. सीटांची कंडिशन पाहून घ्या. डॅशबोर्ड वगैरे, एक टेप पण आहे म्युझिक वगैरे ऐकण्यासाठी गाणे. खाली तुम्ही साऊंड पण पाहू शकता. टाटा एस गोल्ड असणार आहे. एम एच चौदाचं पासिंग राहील. एम एच चौदा पिंपरी चिंचवडचं जे ते पासिंग राहील. दोन हजार बावीसचं मॉडेल राहील. फुल आणि फायनल चार लाख ऐंशी हजार रुपयात आपल्याला गाडी द्यायची आहे आणि एक सव्वा चार लाखापर्यंत आपण लोन पण जे ते करून देऊ गाडीवर. गाडी तुम्हाला आवडली असेल तर त्यांचा नंबर दिसतो स्क्रीनवर, तर तुम्ही त्यावर कॉन्टॅक्ट करून जे ते श्री गणेश मोटर्सला भेट देऊ शकता. बाकी आजच्या व्हिडिओत आपण जेवढ्या पण गाड्या कव्हर केल्या, सगळ्या गाड्या जे ते श्री गणेश मोटर्सवर अवेलेबल आहेत. <clears throat> सर्व गाड्यांवर आपण लोन करून देऊ. एक्सचेंज ऑफर जे ते श्री गणेश मोटर्सवर अवेलेबल आहे. त्याचबरोबर मित्रांनो, त्यांच्याकडे सर्व प्रकारच्या गाड्या आहेत, ज्यामध्ये टाटा एस गोल्ड असेल, एच टी असेल, मॅग एक्सेल असेल, जितो वगैरे आपण जे ते सर्व आजच्या व्हिडिओत कव्हर केलेले आहेत. सर्व गाड्या अवेलेबल आहेत. दिलेल्या नंबरवर तुम्ही जे ते कॉन्टॅक्ट करून श्री गणेश मोटर्सला भेट द्या.